या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट 16 वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
मी समीर आहे आणि ही गोष्ट त्या रात्रीची आहे, ज्या रात्री आम्ही फक्त गोव्याला जायचं ठरवलं होतं. आम्हाला माहीत नव्हतं की कोकणात पाऊल टाकणं म्हणजे काहीतरी जागं करणं. रात्रीचे साधारण 11:30 वाजले होते. मुंबईचे दिवे हळूहळू दूर जात होते. आर्यन गाडी चालवत होता. मी शेजारी बसून रस्ता पाहत होतो. आम्ही हसत होतो, प्लॅन करत होतो. बीच, हॉटेल, मजा, सगळं नॉर्मल.
पण जेव्हा पहिला घाट सुरू झाला, तेव्हा वातावरण बदललं. हवा अचानक थंड झाली आणि रस्त्यावर धुकं उतरायला लागलं. रात्रीचा घाट वेगळाच वाटतो, मी सहज म्हणालो. आर्यन हसला, तुला सगळीकडे भूतच दिसतं. मी काही बोललो नाही, कारण त्या क्षणी मला हसावंसं वाटतच नव्हतं. गाडीत शांतता होती, फक्त इंजिनचा आवाज.
तेवढ्यात रेडिओ खडखडायला लागला आणि अचानक बंद झाला. नेटवर्क गेलं, मी फोन पाहत म्हणालो. आर्यनने काही उत्तर दिलं नाही, कारण त्याचं लक्ष रस्त्यावर नव्हतं, ते आरशाकडे होतं. काय झालं? मी विचारलं. काही नाही, तो म्हणाला, पण त्याचा आवाज नेहमीसारखा नव्हता.
मला खिडकीबाहेर रस्त्याच्या कडेला काहीतरी हलताना दिसलं. सुरुवातीला वाटलं झाडाची सावली असेल, पण नाही, ते झाडासारखं हलत नव्हतं. ते उभं होतं. मी नीट पाहिलं. एक उंच आकृती, माणसासारखी, पण खूपच लांब, डोकं खाली झुकलेलं. मी गिळंकृत केलं. आर्यन, तू रस्त्याच्या कडेला काही पाहिलंस का? काय? आम्ही त्या जागेवरून पुढे निघून गेलो, पण माझ्या मनात तो आकार तसाच उभा राहिला.
2 मिनिटांनी मला काहीतरी चुकीचं वाटलं. आपण इथून आधी आलो होतो ना? मी म्हणालो. आर्यनने ब्रेक दाबला. तेच झाड, तोच दगड, तोच वळण, त्याच जागेवर पुन्हा. माझ्या पोटात गोळा आला. हे शक्य नाही, आर्यन पुटपुटला. तेवढ्यात
गाडीच्या छतावर काहीतरी सरकलं, जसं ओल्या हाताने कोणी छप्पर ओढत असेल. खर.
आम्ही दोघंही हललो नाही.
मला आरशाकडे पाहायचं नव्हतं, पण आर्यन पाहत होता. त्याचा चेहरा फिकट पडला. समीर, त्याचा आवाज थरथरला. ती इथे आहे. मागे पाहू नकोस, मी हळूच म्हणालो. पण मी स्वतः पाहिलं. आरशात
ती आकृती आता रस्त्याच्या कडेला नव्हती. ती थेट आमच्या गाडीच्या मागे उभी होती. डोळे पांढरे, रिकामे. ती चालत नव्हती. ती जमिनीवर न लागता सरकत होती. आणि मग ती बोलली, अगदी जवळून, गोव्यात जायचंय ना, मग कोकण पार करावंच लागतं.
गाडी स्वतःहून पुढे सरकू लागली. धुकं दाट झालं, आवाज बंद झाले आणि अचानक सगळं संपलं. घाट उतरलो, कोकण सुरू झालं.
आर्यनने गाडी थांबवली. आम्ही दोघेही काही बोललो नाही, कारण मला मागच्या सीटवर एक ओला पावलाचा ठसा स्पष्ट दिसत होता. आणि मला कळलं, ती सावली फक्त घाटात नव्हती, ती आमच्यासोबत कोकणात उतरली होती.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.